Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. अधिकारी असल्याचे खोटे भासवत कवठे महांकाळ येथे पाच जणांना मोठा गंडा घालण्यात आलाय. महामंडळातून मोठे कर्ज देऊन सबसिडी देतो असे सांगून पाच जणांची मोठी फसवणूक झाली आहे. तब्बल साडेचार कोटींच्या फसवणुकीचा प्रकार समोर आल्याने कवठे महांकाळ तालुका हादरून गेलाय. या मोठ्या फसवणूक प्रकरणी इस्लामपूर येथील दोघांवर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अमित पाटील आणि सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी रांजणी येथील शंकर भोसले यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके हिने ती महसूल विभागात वसुली अधिकारी या पदावर कार्यरत असल्याचे खोटे सांगून शंकर भोसले आणि त्यांच्या साथीदारांना अपंग वित्त महामंडळाचे मोठ्या रकमेचे कर्ज आणि सबसिडी मंजूर करून देते असे सांगितले. यासाठी सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके आणि अमित पाटील या दोघांनी फिर्यादी शंकर तुकाराम भोसले यांच्याकडून नव्वद लाख, त्यांचे सहकारी सुनील यशवंत भोसले राहणार रांजणी तालुका कवठे महांकाळ यांच्याकडून एक कोटी चौतीस लाख साठ हजार रुपये, प्रतापराव निळकंठ घाडगे राहणार हातीद तालुका सांगोला यांच्याकडून सत्तर लाख रुपये, प्रमोद कुमार मोहनराव घाडगे राहणार हातीद तालुका सांगोला जिल्हा सोलापूर यांचे पस्तीस लाख रुपये, तसेच सुरेश तानाजी पाटील राहणार आरवडे तालुका तासगाव यांचे एक कोटी पंधरा लाख पंच्याहत्तर हजार अशी एकूण रक्कम चार कोटी पंचेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये रांजणी, कराड व इस्लामपूर आणि इतर ठिकाणी घेतले. त्यासाठी सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके हिने अमित अशोक पाटील याच्यासोबत शंकर भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाचे बनावट आयडेंटिटी कार्ड दाखवून महाराष्ट्र राज्य वित्त अपंग महामंडळ कोल्हापूर या नावाने खोटे सबसिडी करारपत्र तयार करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करत आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.